आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
नायकवडीज ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलचे सृष्टी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा निलम महादेव दबडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा. नायकवडीज group of institutes Al Amin education society संचलित डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूल व उर्दू प्राथमिक शाळा अमननगर मिरजच्या प्रांगणात शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहात्तरवा भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सौ नीलम महादेव दबडे, अध्यक्ष, सृष्टी शिक्षण संस्था सांगली उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री महादेव दादा दबडे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र हे होते. याप्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी प्राथमिक शाळेतील मुलामुलींनी देशभक्तीपर नृत्य सादर केले व हायस्कूलच्या मुलींनी देशभक्तीपर गायन सादर केले. याप्रसंगी डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री वाईज मोमीन सर, उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री इस्माईल मुजावर सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आसिफ तांबोळी सर यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार श्री इनायतुल्लाह मुल्ला सर यांनी मानले.